नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण येवती गावामध्ये आणि धाराशिव तालुक्यामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत. या येवती गावामध्ये कोण कोण इच्छुक आहे आणि पहिलं कोणी कोणी या गावाच्या विकासासाठी काम केलं आहे ते आपण विचारणार आहोत. या ठिकाणी सर्वसामान्य मतदार बांधव आहेत, त्यांना आपण विचारणार आहेत. या ठिकाणी राजकारणी माणसं जरी असतील तर जशास तसे त्यांना प्रश्न विचारले जातील. मग ते कोण भाजपचे असतील, शिवसेनेचे असतील, काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असतील किंवा वंचित आघाडीचे असतील, विविध पक्षाचे कोण जे लोक या ठिकाणातून गरिबा लोकांचे सर्वसामान्य माणसाचं मतदान घेऊन ते सदस्य झाले, पण 5 वर्षामध्ये त्यांनी काय केलं या गावासाठी हे आपण विचारणार आहेत. आपल्यासोबत जुने माणसं आहेत, जुने. कसं काय तुमच्या गावाचं काय नाव सांगा?
दगडू मदने.
दगडू मदने. खरं सांगा बरं मायबापाची इमानदारीनं.
काय खोटं सांगायची काय गरज आहे का आम्हाला तुम्हाला?
हा का पक्षाचा हो कोणच्या?
भाजपचा आहे मी.
बर, असू द्या भाजपचा.
हां.
भाजपचे जे निवडून पहिले कोण होतं निवडून गेलेलं आहे का माहीत?
आता कोणती पुढारी मोरली बघत असले आम्ही आपलं द्यायचं ते देत आहोत.
बर बर, काय केलं मग विकास गावाचा?
करते ती की सगळं करून आमच्या आम्हाला गावाचं आमचं आमचं निवारण करते ती.
काय काय बर बर बर. मग गावात विविध गावातून येणारे जे रोड आहेत, रोड ते रोड चांगले आहेत का?
चांगले आहे ती.
तुम्ही हिंडताव का गावाला? बर. होय बाबा, कशी गावाची परिस्थिती?
बरे आहे.
कसं आहे? कोण आहे सदस्य, कोण होते
पहिले? कधी ह्याच्या अगोदर?
हा, जिल्हा परिषद सदस्य मग कसं काय विकास झाला म्हणता?
त्याच्या अगोदरचे माहीत नाही कोण.
हा? हा?
येरकळ.
कोण येरकळ?
येरकळ कोणच्या मॅडम होत्या ते.
हा झालाय का विकास?
काही नाही, रस्ते नाहीत, काय नाही, काय नाही.
हा. बर बर.
ते अजून बघायचं नाही आम्ही.
कोंड गटात कुठलंही विकासाचं काम नाही आतापर्यंत.
बर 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 बर. कोंड गटात कसलंच विकासाचं काम नाही. लोक आता तर म्हणाले विकास झाला.
सर नाही, पूर्ण रस्ते अपूर्ण आहेत.
हा हा.
अर्धवट रस्ते अर्धवट रस्ते
अर्धवट?
काम पूर्ण केलं असं दाखवून देव.
बर, मग आता इच्छुक कोण आहेत?
आता इच्छुक भरपूर आहे ती.
काय काय नाव सांगता?
आमच्या गावचे बी उमेदवार आहेत एक.
हा.
बाळासाहेब खांडेकर,
हा.
फिक्स कुठला?
श्रीराम विजयकुमार पाटील, रामेश्वर शेट्टी कोणचे झाले, पण येवतीमधून आहेत ते दोन तरी.
पुन्हा रामेश्वर शेट्टी आहेत.
हो आणि
पुन्हा रोहित दंडनाईक आहेत.
बर.
भरपूर इच्छुक आहेत.
बर बर.
इच्छुकाला का
येवती कोण रस्ता अर्धावट सोडलेला आहे.
हा, येवती कोण रस्ता बर.
अर्धवट सोडलाय.
हे जे मग 65 मधून पुन्हा दाऊदपूर, येवती दाऊदपूर रस्त्याचं बी काम अपूर्णच आहे.
बर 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 बर.
येवती कोण रस्त्याची दुरावस्था कसली झालेली आहे बघा येऊन.
मग 5 वर्षामध्ये ते सदस्य होते, त्यांनी काहीच काम केलं नाही असं तुमचं मत आहे.
हो. ते फिरकले नाही ते अजून गावाकडे, कसले आहे ते ही ओळख आहे का विचारा कोणाला, इथं चौकात हिंडून.
म्हणून तर ओळख नाही, म्हणून तर म्हणलं काय माहित नाही ते कोण आहे ते, कसे आहे ते.
ते आम्हाला सुद्धा आठवण आहे की कोण आहे जिल्हा परिषद सदस्य.
कोणत्या पक्षाचे होते ते?
ते होय, ते अगोदर आल्या होत्या राष्ट्रवादीतून, पण राणा पाटील तिकडे मिसळले की गेले भाजपकडे.
हा,
भाजप.
मग आता तर सत्ता आहे की,
सत्ता बी असली तर काय करायचं का, फिरकावं लागेल का गटात?
आणि
कसलंच नाही फिरकले.
हां,
काय म्हणणं आहे तुम्हाला?
नाही नाही, बरोबर आहे ते सगळं सर.
तर नावच माहीत नाही.
नाही, माझ्या नावच माहीत नाही,
हा, आहे का बाबा नाव माहीत तुमच्या ह्या सदस्याचं?
कुणाचं?
जिल्हा परिषदचे सदस्य कोण आले ते निवडून?
काहीच माहीत नाही तर.
काहीच माहीत नाही.
येरकर मॅडम होत्या, येरकर.
अय महाराज, कोण आहे जिल्हा परिषद सदस्य, कोण आले ते निवडून?
जिल्हा परिषद सदस्य काय बोलत नाही आपल्याला. जिल्हा परिषद सदस्य आमच्याकडे कधी निवडून आलेला फिरकलाच नाही आणि त्यांना जसं निवडून गेला तसं त्यांना कधी तोंडच दाखवलं नाही, कसला तीच बघितलं नाही जिल्हा परिषद सदस्य.
आलाच नाही. हा, आता आता कोण आहे ते?
आता भरपूर खावशे नवशे गोशे आहेत इच्छुक.
तरी तरी काय तुम्हाला काय नाव
तसं आता जे जे उत्सुक आहे उमेदवारी पक्ष ज्याला देईल ते लढणार आहेत ना, तसं काय सांग.
नाही, पण मागणी कोणाकोणाची आहे काय कळाले का थोडस?
त्या भाजपकडून जास्त मागणी आहे हो.
भाजपकडून असू द्या, दुसरे पक्ष विरोधक असतीलच की.
दुसरे
माग विरोधक कोण आहे का?
नाही नाही, विरोधक भरपूर असतील साहेब.
तुम्ही कोणत्या पक्षाचे आहेत सांगा ना ताईट सांगा.
पक्षाचा म्हणून सांगत आम्ही, मी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता राहुल गांधीचा आहे.
हा, काँग्रेसचा कार्यकर्ता. तुमचा कोण आहे मागणी, कोणाकडे आहे, कोणाची आहे नाव सांगा.
मागणी आहे ना काँग्रेस पक्षाची आमची मागणी, पंचायत समितीची मागणी. मग आमच्याकडे जिल्हा परिषद हनुमंत पवार आहे, पंचायत समितीला मी स्वतः पक्षाकडे मागणी केलेली आहे, हा, मागणी केलेली आहे.
हा, तुम्ही पंचायत समितीला मागणी केली, जिल्हा परिषदला कोणी केले?
जिल्हा परिषदला हनुमंत पवार आहेत आपले.
बर बर, उबाठा गटाचं कोण आहे का माहीत?
हां, उबाठा गटाचा पोपट खांडेकरनं पंचायत समितीला मागणी केलेली आहे.
बर, इथून पुन्हा दुसऱ्या कोंडमधून कोणी केले?
इथून कोंडमधून रामेश्वर शेट्टे साहेब आहेत, पुन्हा नंदू क्षीरसागर आहेत.
बर बर बर
हां, यांनी प्रत्येकाने अशी मागणी केलेली आहे.
बर.
ज्यांनी पक्षश्रेष्ठी हा वा हा तिथी शेटे साहेब, वैजनाथ शेटेच, वैजनाथ शेटे चांगला माणूस आहे, काय अडचण नाही, सगळ्या संपर्कात आहे.
वैजनाथ शेटे बी नाव असं ऐकून, वैजनाथ शेटे आहेत. कसा माणूस आहे? चांगला माणूस आहे. होय, तू वैजनाथ शेटे कसे आहेत?
चांगलं आहे, चांगले परिचय लय भारी माणूस आहे.
चांगले आहेत. वैजनाथ शेटे चांगले आहेत. परिचय. हा, वैजनाथ शेटे काय म्हणणं आहे?
हा, भारी माणूस आहे. चांगला आहे, चांगला आहे हो, चांगला.
काय म्हणणं आहे? वैजनाथ शेटे ओळखता का? कोणचे आहेत, कोणचे?
काय नाही ओळख.
काय तुमच्या गावातले निवडून आलेले माहीत आहेत का माणसं जिल्हा परिषदला?
कोण? जिल्हा परिषद खांडेकर आहे की,
पहिले निवडून आलेले.
आहेत की खांडेकर चालते की. हा, जिल्हा परिषदला का
अहो ते तुम्ही चुकीचं नाव सांगायला, तुमचं काय नाव सांगेल?
येरकळ मॅडम.
हा,
रामवाडीची आहे.
हा.
मग ती निवडून आलते ना, मग ते निवडून आलेले माणसं फिरे केलेत का?
नाही नाही,
माहीत आहे का नाव? मग नाव माहीत आहे.
येरकळ फिरकत एक का त्यांचे कार्यकर्ते सारखेच काम करते.
अहो गावाचा विकास काय झाला सांगा, काय झालं हो विकास?
लय झाला विकास.
हा महाराज,
हो माने.
काय गावात आलं जिल्हा परिषद मार्फत आपल्या निधी आतापर्यंत कुठला आला असा आनंद दाखवा.
काय झालं विकास?
राणा पाटलानं ट्रान्सफर बसविलाय
कसला?
राणा पडला ते टाकळी सबस्टेशनचा विषय झाला,
सबस्टेशनचा काम
इकडे या, इकडे पुढे या.
PMSCB विषय झाला साहेब.
पूर्ण राणा पाटलाचं काम आहे इकडं कोंड गाठा सगळं.
हा,
दुसऱ्याचं चॅलेंज नाही तर
आणि 6 वर्ष झाले घरकुलाचा हप्ता पडेना गेलं.
हा,
राणा पाटला इकडं पंचायत समिती आहे,
राणा पाटील त्याच्या
कसं
जिल्हा परिषद त्यांची आहे.
वैयक्तिक आहे.
काय मला काय
हा, माझा
राणा पाटील त्याच्या वैयक्तिक.
राजकारण असतं ही.
स्वतःचा नाही, ऐका, माझा
अहो मग ही सांगा का,
फक्त राणा
स्वतःचा नाही.
हे काय
पाटलाचा आहे इकडं.
हा, घरकुल
म्हणाले बोला.
इकडं राणा पाटलाची कोण फिरकत सुद्धा नाही इकडं.
हप्ता लाच लाच, हा, लाच लाच हप्त्याला
राणा पाटलाशिवाय न्याय नाही म्हणते ला. हा,
ती खाल्लेले वर झाला आता लाच बीच ही त्याचे
2.5 दिलं.
लाच खाली म्हणाले ते.
विषय विषय ती खाल्ले असेल का आता आपल्याला काय माहित.
मी बी घेतो समोर इंजिनियर.
राणा पाटील विमा एजंट आहे, राणा पाटला विमा एजंट आहे.
हा हा,
राणा पाटलाचं नाव आमच्याकडे चालत नाही.
राणा पाटील विजय राणा पाटील विमा एजंट आहेत म्हणा.
त्या का इकडं बघा, विधानसभेला 500 मताची लीड आहे राणा पाटलाला.
हा,
काम केल्याशिवाय आहे का?
अहो खास त्याच्यापेक्षा खासदार केला दिला विधानसभेत सोडून द्या. अहो VM मध्येच घोटाळा आहे. तुम्ही तुमच्या दम असेल बीजेपी
कसं आहे
ती काय माहित नाही, ती
मध्ये तर बॅलेट
मध्ये?
काय माहित नाही हो आपल्याला.
आणि मग हे काय चाललंय?
बीजेपी बॅलेट पेपरवर
घरकुलचा हप्ता टाका, हा,
घरकुलचा हप्ता पडला नाही.
ती काय आपल्याला माहित नाही.
घरकुलचा हप्ता टाका, बाकीचं बोलू नका.
हा, माहित ना
फक्त जी का आम्ही शेतकरी माणसं आहो, आम्हाला जी बाहेर चालतंय
हा,
आता तुम्ही लीड आहे म्हणाले, ही काय म्हणाले?
घरकुलचा हप्ता टाका.
काय म्हणतात लीड नाही म्हणते का?
काय म्हणते बघा की
हा, घरकुलचा हप्ता.
ती घरकुलचं बोलायला ती
घरकुलचा.
हा हा,
काय विषय, ती घरकुलवाले ती मला माहित असेल, आपल्याला काय माहित,
विषय कसा आहे, PM मध्ये जर घोटाळा
हा
ती काय माहित
असता
हा
असं नाही तर उगाच म्हणावं.
तर खासदार पदाला ओमराजे 3 लाख मतांनी निवडून कसे आले असते?
हा हा, काय म्हणणं आहे हो?
नाही नाही साहेब, तुम्ही VM पदाला मागणी केली उमेदवारांना पडलेल्या,
हा,
कसे आले असते?
तुम्ही VM पदाचं ओपनच करू ना. कसं आहे, गल्लीपर्यंत दिले RCC संघटना आहे, त्यांनी कसं सगळा भ्रष्ट कारभार.
अहो मी VM machine मध्ये जर घोटाळा असता तर 3,50,000 ओमराजे निंबाळकर कसे
हा, 3 लाखाला कसा विजय झाला? कसा निवडून आला?
अहो VM मशीनचे पडलेल्या उमेदवारांना पैसे भरले, त्याचे रिचेकिंग दाखवा म्हणून केले का?
आले असं
त्याचे काय झालं? काय उमेदवारांना दाखवलं का तुम्हाला? मतदान निवडणूक अधिकाऱ्यानं
राणा पाटलाचं खरोखरच आमच्याकडं
काय म्हणते ते?
दाखवलं का? निवडणूक अधिकाऱ्यानं सांगा.
रिचेक का केलं नाही?
राणा पाटलाचं आमच्याकडं
रिचेक का केलं?
ऐका, समजा चोर यायचा घरकुलाच्या हप्ते सांगा, बाकीचं बोलू नका.
सगळ्या चोर आहेत, सगळ्या चोर आहेत. काय मत आहे?
ती काय माहित नाही आपल्याला.
हा,
ती काय चोरी बिरी तसलं काय
मी बी ग्रामपंचायत कर्मचारी
सगळ्या
कळत
आहे.
चोर आहेत, सगळ्या चोर आहेत,
हा, माझा हप्ता नाही बोला.
आम्ही शेतकरी माणसं
सगळ्या चोर आहेत.
हा,
काय मत आहे?
काम दिसतंय फक्त.
हा, बोला हो, बोला की तुमच्या गावाचा विकास केलाय का कुणी?
ऐका, घरकुलचा हप्ता टाका हप्ते.
तुम्ही ह्याच गावचे का?
हाय, सोडून दे माझे.
राणा पाटलाचं भरपूर कार्य आहे आमच्याकडं. कसं आहे माहिती आहे का, भरपूर विकास आहे.
राणा पाटलाचं कार्य आहे.
राणा पाटील वैयक्तिक चांगला माणूस आहे हो.
नाही साहेब, याच्या अगोदर आमच्या गावाला आमदार निधी खासदार निधी हा काय माहीत नसतो. ज्यावेळेस मधुकरराव चव्हाण होते त्यांनी इथं आमच्या गावाला पहिला आमदार निधी दिला.
हा,
त्यांनी आता सध्या मधुकरराव चव्हाणनी 7 लाख रुपये दिले त्यांनी.
बर, किती दिला?
सभा त्याच्यात आता छोट्या लहान मोठ्या कुटुंबाचा सप्ताह चालतो, लगीन होतंय त्याच्यात, पुन्हा एखाद्याचा साखरपुडा होतोय.
हा,
त्याच्यानंतर खासदार साहेबांनी 7 लाख रुपये निधी दिला.
बर, ते काय आता हे आमदाराचं खासदाराचं नाही विलक्षण, हे तुमच्या जिल्हा परिषदेच्या सदस्याचं विलक्षण आहे.
हो, मग
अहो, तुम्ही
आता जिल्हा
तेवढंच
घरकुलचाच बोला हो.
परिषदेला तुम्हाला कोंडमधून वैजनाथ साठे असे शेटे का,
विचारा तुम्ही. आलेल्या निवडून आलेल्या जिल्हा परिषद
शेटे
वैजनाथ शेटेचं एक नाव चांगलं
मेंबरचं काय कार्य आहे एवढं सांगा.
नाही ना चलत नाही इकडं.
म्हणतात. मग
खांडेकर चलतंय,
ऐका, फक्त
हा
राणा पाटलाचा माणूस चलतंय,
घरकुलाचाच हप्ता टाका म्हणा यांना, राणा
हा,
राणा पाटलाचा माणूस चलतंय इकडं,
पाटलाला
साहेब कसं आहे आता
दुसऱ्याचं उद्योग चलत नाही इथं.
माझी जिल्हा परिषद सदस्यानं तर काही कार्य नाही त्याचं तर.
बर, इथं
घरकुलाचा हप्ता
ही नवीनचं काय मागणी तर भरपूर आहे आमच्या
इथं कोण होते? आता मागणी कोणाची आहे?
मागणी
तिथून.
तिथून.
खांडेकर आहेत.
खांडेकर आहे.
आणि डुकोंडमधून कोणाची आहे?
कोणमधून वैजनाथ शेटे आहेत, पुन्हा रामेश्वर शेटे आहेत.
ज्याचा पैसे देतील
वैजनाथ शेटे चांगला माणूस आहे का?
नंबर एक माणूस आहे.
आमच्या गावातनं बाळासाहेब खांडेकरची, हा शीतल
हा, सांगा फटफट नाव.
शीतल खांडेकर ह्यांची मागणी आहे.
हा, मग जुन्या माणसाने काम केले नाहीत का काय?
हा हा नाही केले ना, केले की जुन्या पाटलाचा संबंधच नाही आमच्याकडं.
हा, मग जुन्या माणसाने काम, हा,
आम्हाला राधा पाटलाचा संबंध आहे. राणा पाटील
जुना माणूस कोण होता सदस्य?
ही इरकल मॅडम होत्या रामोडीच्या.
इरकल मॅडम. काय काम केले?
हो नाही, कामं भरपूर राणादादांनी सगळेच कामं
कोणते कोणते काम केले?
काय एक एक काम दाखवा इरकड मॅडम केलं असं.
केले.
एक काम दाखवा, एक काम सांगा, एक काम सांगा कोणतं तर.
कोटी कोटीवर निधी आहे. आज रोजी 40 लाख रुपये ह्याच्या दाऊदपूर रस्त्यासाठी 40 लाख रुपयाचा निधी आज
एक काम सांगा इरकड मॅडमच्या निधीतून झालं असं ती. इरकड मॅडमचा निधी नाही साहेब, ती इरकड मॅडमचा निधी नाही, चॅलेंज देऊन सांगतो,
कोणाचा? येरकळ मॅडमचा निधी आहे का
त्यांच्या माध्यमातून
दाखवा मला त्यांच्या इरकड
इरकळ
शंकरराव गडाख पालकमंत्री
इरकड.
मॅडमनं 40 लाखाचा निधी आणला म्हणा.
होते
अहो नाही, चुकीचं आहे साहेब.
आमच्या गावातनं खासदार म्हणून ओमराजे निवडून गेले.
शंकरराव गडाख
शंकरराव गडाख पालकमंत्र्याचा निधी टाकला त्यांनी.
जुन्या सदस्यांनी 40 लाखाचे काम केलेत म्हणतात.
मला काय कल्पना नाही, मी इथं नसतोय.
हा बरोबर आहे सर.
बर, तुम्ही कोणत्या गावचा?
मी ह्याच गावचा आहे, पण पुण्याला गेलो.
मग गावाच्या विकासासाठी पहिले जिल्हा परिषदेचे सदस्य आहेत, त्यांनी गावाचा विकास करण्यासाठी
हा, आढावा घेऊन सांगतो तुम्हाला.
हा
बर आढावा घेण्यासाठी 5 वर्ष लागतात का?
नाही, आता आलोय काल,
5 वर्ष झाले की तुम्ही ह्या
अहो ओळखच नाही त्यांची गावात.
आलोय काल.
नाही ओळखत नाही.
गावचा असून जर लक्ष देत नसाल गावावर तर काय उपयोग आहे?
ही सत्य गोष्ट आहे.
सुशिक्षित माणसं आहे तुम्ही.
बेकार राव, बेकार.
हा, मग का बरं बेकार राव?
हा, सुशिक्षित
ही तर म्हणाले गावाचा विकास केला.
कोण म्हणाले?
हे काय विकास काय केला का नाही गावाचा विकास?
नाही, भरपूर विकास केला आहे.
भरपूर विकास केला.
काय दिला येरकळ मॅडम?
दावा घरकुलाचा हप्ता आधी
काय एक रुपया निधी
येरकड
घरकुलाचं बोला.
निधी कुठलाच कमी नाही.
मॅडमचा काय निधी आहे गावासाठी दाखवा मला प्राधान्यानं.
हा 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 हा
येरकड मॅडमचा युतीसाठी काय निधी आहे वैयक्तिक
लिखित मध्ये
काय आहे का?
दाखवा.
दाखवा कोण्याही पुढाऱ्यानं इथल्या.
हो, निधी आहे का? निधी आहे का गावाचा?
दाखवा कोणाला बी.
गावाचा निधी आहे का? गावात निधी आलाय का?
असं एक बी नाव दाखवा की येरकड मॅडमचा निधी आहे असं गावाला.
बघा, महत्वाचा मुद्दा
कोण गटातलं आपल्या गटापुरतं बोला. हा,
कोंड गटाचं साहेब, कोंड गटाचं, आम्ही कोंड गटापुरतं तुम्ही बोला म्हणला, कोंड गटापुरतं बोला
कोण गटाचाच विषय
बाकीच्या
तर कोंड गटापुरतं
आहे. जुन्या सदस्याने
राजकारणावर आम्हाला घेणं
दाखवा आम्हाला
हा
देणंच नाही.
युतीमध्ये.
पंचायत समितीसाठी श्री रामभाऊ पाटील यांची मागणी आहे कार्यकर्त्याची.
हा बर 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 कोण कोण पक्षाचा आहे ते?
हां, मिलिंद पाटलाचे भाऊ आहेत, भारतीय जनता पार्टीचे जुने कार्यकर्ते आहेत श्री मिलिंद.
बर, जिल्हा परिषदला कोणाचे आहे?
थांबा, ऐका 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 ऐका, आमचं पूर्ण ऐका आधी, मग तुमचं सांगा लोंढे साहेब.
हो,
भारतीय जनता पार्टी पंचायत समितीसाठी ह्या चार गावातून आढावा बैठका घेऊन बाकीच्या बैठका काय असतील, त्यांची विकास कामे आहेत, अनेक सामाजिक कामे आहेत. श्री मिलिंद पाटलाचे भाऊ आहेत, संघाचं काम करत आहेत पहिलेपासून. आता भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांचं मोठं काम आहे की
कोणते काम आहे सांगा, कोणते काम मोठे काम आहे?
आता संस्था आहेत ज्या आज ऐका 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 ऐका, जिल्हा परिषद लढवलेली नाही त्यांनी आजपासून.
संस्था नाही, जिल्हा परिषदेचा विषय आहे. जिल्हा मला एक ऐका, पूर्ण पूर्ण ऐका विषय आमचा समजून घ्या अगोदर.
ऐका ऐका लोंढे साहेब, ऐका आमचं बी ऐका. हां हां हां
जिल्हा परिषदेला लढलेले, जिल्हा परिषदेला निवडून आलेले या माणसाने तुमच्या गावासाठी काय विकास केला हे सांगा.
हां, राणादादाच्या माध्यमातून.
राणादादाचा विषय प्रश्न नाही, आमदाराचा खासदाराचा प्रश्न नाही,
राणा दादा संबंधच नाही म्हटल्यावर.
जे
जिल्हा परिषद पंचायत समितीचा निवडणूक आहे.
माझे जिल्हा परिषद मेंबर बाळासाहेब खांडेकर होते, त्यांच्या माध्यमातून जो रस्त्याचा मोठा
कोण होते मेंबर?
येरकळ मॅडम होत्या,
येरकळ मॅडम सध्याच्या चालू.
येरकाळ मॅडम. तुम्ही
येरकळ
जो
दुसरं नाव सांगू नका.
त्यांना हीच माहित नाही.
5 वर्षामध्ये जे निवडून आले होते
तुंतुन दोनच गाठ बघ.
साहेब, अगोदर जिल्हा परिषदला सदस्य कोण
त्याचं सांगा.
तुंतुन जुनं वाजवू नका,
होता हा विषय क्लिअर करा.
हा, जिल्हा परिषदला जो सदस्य होता त्यानं तुमच्या गावासाठी काय केलं हे सांगा अगोदर सांगा.
चालूच बोला. एक रुपयाचा निधी आहे आजपर्यंत गावाला असेल तर लिखित मध्ये दाखवा.
जिल्हा परिषद सदस्यच माहित नाही ना कोण होता, तर काय तुम्ही बोलणार
आता जिल्हा परिषद सदस्य म्हणून कोण मागणी करताय ते सांगा.
काळा का गोरा सुद्धा माहिती नाही मला.
हा
काळा का गोरा कोण, उमेदवार कोण
बघा बर, तुमचा जिल्हा परिषदला तुमचा जिल्हा परिषद हवा तुमचा जिल्हा परिषदेला आता मागणी करणारा तुमच्या येवतीतला
ते आणि गावावर आलेच नाही. निवडून आल्यापासून गावावर भेट दिली का विचारा.
गावात पुराणं
गावात
सदस्य कोण आहे?
घोडं ताणायचं
गावात भेट
कोण आहे?
नाही उगाच.
दिली का म्हणून विचारा कोणाला बी एवढ्याला.
अरे कोण आहे सदस्य मागणी करायला इथं गावातला जिल्हा परिषदेला? हा
शीतल आदित्य खांडेकर हे जिल्हा परिषदेचे आता
मागणी कराय.
इच्छुक उमेदवार आहेत.
बर, पुन्हा दुसरा कुठला वार्ड, कोणता कोण आहे?
कोणचा आहे? वैजनाथ शेटे,
वैजनाथ शेटे ठाकरे गट,
हा, कोण पुन्हा दुसरा कोण आहे?
ठाकरे गट.
कोणता माणूस चांगला आहे?
रामेश्वर शेटे भाजपा,
कोणता माणूस चांगला आहे?
चांगला पुन्हा कळत नाही आता कसं कळल?
आपला आपला माणूस, आपल्या हक्काचा माणूस, आपल्या गावाचा विकास करणारा माणूस कोण वाटतो तुम्हाला?
शीतल आदित्य खांडेकर.
खांडेकर, शीतल खांडेकर, वैजनाथ सेठे, कोण बाबा? कोण
ज्या दिवशी
वैजनाथ शेटे.
कोण
वैजनाथ शेटे.
मतमोजणी होईल त्या दिवशी आमचा.
कोण? अपेक्षा वैजनाथ शेटे, वैजनाथ शेटे.
वैजनाथ शेट्टी.
बघा, येवती गावामध्ये निवडून गेलेले जिल्हा परिषदचे पूर्वीचे सदस्य यांनी गावाचा कसलाही विकास केला नाही असं लोकांचं मत आलं. या गावातले सुद्धा माणसं वैजनाथ शेटे यांना पहिलं प्राधान्य देतात. विविध पक्षाच्या माणसांनी मागणी केली हे खरं, पण वैजनाथ शेटेंचं नाव या ठिकाणी सर्व जनतेकडून घेतलं जात आहे. याकडे आता कोण माणूस उबाठा गटाकडून तिकीट प्रदान करणार आहे, कोण माणूस भाजपकडून तिकीट प्रदान करणार आहे, कोण माणूस काँग्रेसकडून तिकीट प्रदान करणार आहे आणि कोणाला या गावातले लोक कौल देणार आहेत ते पाहायचे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये नोंद करा. जाणीवपूर्वक आपल्या गावाचा विकास करणारा आपला माणूस तुम्ही निवडून द्या. कोणत्या पक्षाचा आहे हे न बघता आपल्या गावाचा विकास करणारा माणूस आपण निवडून द्यावा असंच आव्हान आता खडतर प्रवासच्या वतीनं करण्यात येते. आणि तुम्ही सुज्ञ मतदान आहात, तुम्ही सुज्ञ मतदार, योग्य माणूस तुमच्या गावाचा विकास करणारा निवडून द्या आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया कळवा, कोण बोलतात, कुठून बोलतात हेही कळवा. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास संपादक. धन्यवाद येवतीकर. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद धाराशिवकर.